स्टार्ट. चलो बंदे, स्लो घे, स्लो घे. आमच्या भगतसिंग अकॅडमीचे वाघ. चला मस्त ए, चला ए,
वीस स्टेप लावून ठेवा रे.
ए स्टेप लावून ठेवा, मस्त आहे. चल अक्षय, कव्हर कर, सोडू नको यांना. सुजल चल, बॉडी एवढी हलवू नकोस. चल मस्त आहे, मस्त आहे, मस्त. चल घे घे घे.
चारशे झालं, चारशे.
चल एक दहा, एक दहा झालाय. चल पहिला चारशे.
ए कमी आलात रे.
चला स्टेप स्टेप सेम ठेवा. चल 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 चला, एक नंबर आहे. थोडी थोडी स्टेप आहे. चल अक्षय चल. आधीच था हे करा, थांबू, मी उतरतो, पुढे जाऊ द्या ना, माग थांबू.
व्हिडिओ करायची काय पूर्ण
हम्म.
समोर.
चल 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 मस्त. कुणाल कुणाल सोडू नको यांना, या दोघांना सोडू नकोस, बस कव्हर कर.
आणि काय आलाय?
दोन अठ्ठावन्न.
ए, चांगला आहे, चला रे.
चल, कसं पण तीन तीन पंचेचाळीस ला मारला पाहिजे बाराशे.
हात चढ, हात चढ फक्त. हात चढ आहे कुणाल, चल शाबास आहे.
अक्षय चल, मस्त आहेस, टायमिंग बसतोय तुझा.
चला चला, हात चढ, एक थोडासाच राहिलाय.
चल चल, हा चढ झाला की झाला, संपला मग. मस्त मस्त स्टेप, थोडी थोडी नॉर्मल वाढवा स्टेप.
आता वळूनच मारायचा, वळूनच.
शेवटचा चारशे फुल जोश मध्ये मारायचा आहे तुम्हाला.
कुणाल कव्हर कर कुणाल.
कुणाल चल,
झाला?
तीन सत्तावन्न वाढला बघ.
ए लय टाइम वाढला. वड चल,
हा चारशे तुम्हाला कव्हर करायचा आहे. चार तीन चार तीन झाला टायमिंग.
वडून मारा वडून. अरे हाय काय स्पीड.
चल घ्या लास्ट, शेवटचा आहे, शेवटचा.
वर चल, वड कुणाल वड.
चल वड वड वड, गाडीला पकड गाडीला. चल हे बंटी चल,
ए बंटी कव्हर कर, चल वड, फुल स्पीड हिट.
कुणाल चल,
संख्या वड, शाबाश.
बंटी चल, संकेतला हे घे संकेत.
संख्या चल, कमी आलास माकडा. वड
वड चल, लास्ट लास्ट तीनशे चल, लास्ट दोनशे,
वड वड, दोनशेच राहिला लास्टचा.
दोनशे राहिला. चल चल पटकन
ते स्पीड हाय का ना स्पीड काय.
चल. अरे तो मागून बा आला, चल संकेत,
ए बंटी कमी आलास परत, चल चल.
चल चल ये चल चल, मस्त अक्षय चल,
शंभर पण नाही राहिला, शंभर पण नाही.
अक्षय कव्हर कर कुणाला, कुणाला कव्हर कर,
वड वड वड, अरे ताकद लाव ताकद, वड संकेत.
लाव ताकद, चल लास्ट शंभर, लास्ट शंभर, चल चल
शंभर पण नाही, पन्नासच राहिलाय. अरे वड वड शाबाश, वड वड वड.
चल चल, वड वड, लाचा वड ना, वड चल वड. पाच बावीस, पाच एकवीस, पाच बावीस. चल कुणाल, एक पस्तीस. ये चल चल, टाइम आता, ये चल, पन्नास मध्ये येतोच. लास्ट पाच ना शंभरची स्प्रिंट. चल अक्षय, लास्ट सहा सेकंद. वड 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 वड, चल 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 चल. पाच सत्तावन्न.